रामकृष्ण हरी. आज आम्ही श्री क्षेत्र पंढरपूर या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. चंद्रभागा मातेचं दर्शन घेतलं.
चंद्रभागा मातेचं दर्शन घेतलं.
भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतलं.
भक्त पुंडलिकाचं दर्शन.
भगवान पांडुरंग परमात्माने रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलेलं आहे.
भगवान परमात्मा आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलेलं आहे.
आणि या आषाढी वारी सोहळ्याच्या निमित्तानं, आषाढी वारी निमित्तानं, तुम्ही पुढे, उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी इथून उमरा ते पंढरपूर आषाढी वारी सोहळा 2025. हा सोहळा दिनांक 24 जून 2025, वार मंगळवार या दिवशी या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान होत आहे. तर या दिंडी सोहळ्यासाठी काही अन्नदाते असतील, देणगीदार असतील, सहकार्य करणारे असतील, सर्व भाविक मंडळी यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या दिंडी सोहळ्याची शोभा वाढवायची आहे. या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान दिनांक 24 जून 2025 अर्थात ज्येष्ठ वद्य चतुर्दशी या दिवशी होणार आहे. ही दिंडी सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं ही असणारी सर्वांना या पंढरपूर क्षेत्रामधून मी आपणास विनंती करत आहे. रामकृष्ण हरी. धन्यवाद.